नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला बाजारभाव काय आहे, सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. राज्यात जर बघितलं तर जे आज सोयाबीनचे बाजारभाव थोडासा बदल पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे लातूरमध्ये आज बाजारभाव जे पन्नास ते शंभर रुपयाच्या दरम्यानच सुधारणा आहे, मोठी सुधारणा होण्याची गरज आहे. कमीत कमी जे आहे पाच सहा हजार रुपये बाजारभाव सोयाबीनचे झाले पाहिजे. मात्र सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. उदगीरमध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. नगर जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये या भागात जर बघितलं तर सोयाबीनला कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. परभणी, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, बीड, धाराशिव या भागामध्ये सुद्धा तीन हजार नऊशे ते चार हजार चारशेच्याच दरम्यान बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ या भागात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त जे आहे चार हजार चारशे दरम्यान.